आज एवढा जबरदस्त पाऊस झाला की पूर्ण पाव पाणी हे पुराच्या रस्त्यावर आले आहे बघा. आणि रिक्षावाल्यांनी त्या पाण्यामधून आपली हे रिक्षा बाहेर काढण्याचा प्रयत्न करीत आहे बघा मित्रांनो. हा रोड आहे भिवंडी ते पारोळ रोड, खडकीजवळ पूर्ण पुराचं पाणी हे रस्त्यावर आले मित्रांनो. तर तुम्ही या रोडने प्रवास करणार असाल तर ते शक्यतो टाळा.
हम्म.
लोक आपला जीव मुठीत धरून या रोड रोडवरून आपल्या पाण्याच्या पुरामधून आपल्या गाड्या पास करायला लागले. ते बघा, थोडा वेळ थांबायला सुद्धा कोण तयार नाही. कोणी गाडी ढकलीत काढतो तर कोणी चालवीत काढतोय. बघा किती पूर्ण रोड हा पाण्याखाली गेलाय. आज ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आणि हे पाणी सर्व अचानक वरून उतरलं, कारण डोंगर भाग असल्यामुळे डोंगरातून पाणी हे एकदाच उतरलं आणि पूर्ण रस्ता हा पाण्याखाली गेला. हे बघा लोक कसे त्याहून गाड्या काढतात आपापल्या, पूर्ण रस्ता ब्लॉक झालाय. हे बघा बाकीचे लोक थांबले तिकडे आणि मोठा आयसरवाल्याने पण आता हिंमत करून ना टाकली गाडी पाण्यामध्ये. हे बघा एवढ्या पुरामध्ये त्याने सुद्धा गाडी आपली टाकली, कोणी थांबायला तयार नाही. एवढा पूर असताना सुद्धा पुरामध्ये गाड्या टा टाकण्याचं काम चालू आहे.
हम्म. अरे छत्री उडवशील माझी.
हे बघा पारोल ते खडकी या रोडला भरपूर पाणी भरले, रस्त्यावर पाणी आहे. हे बघा पूर्ण पाणी भरले तरी सुद्धा लोक त्याच्यावरून प्रवास करत आहेत. हे बघा कसे बाईक घेऊन येतात. हे बघा सर्व बाईकवाले सुद्धा त्या पुरातून आपली गाडी टाकून बाहेर काढतात. कोण थांबा, पाणी कमी व्हायची वाट बघत नाही सर्व.
हा मागास टाकला.
हा बघा हा टेम्पोवाला मागेच चालला, बाकी लोक पायी, कारण पूर्ण संपर्क तुटला आहे म्हणून लोक आपला जीव मुठीत धरून ना हा रोड क्रॉस करत आहेत.
मग त्या रेस कमी नको करू बस. तिथे सायलेन्सर मध्ये पाणी घुसला तर मग परत बंद पडेल गाडी. हा आला.
बाकी बाईकवर येतात तर कोणी पायी चाललंय.
आउट करून टाकेल.
हे बघा हा टेम्पो सुद्धा चाललाय. आज भरपूर पाऊस पडला मित्रांनो, पूर्ण ढगफुटी सदृश्य पाऊस असा झाला आणि अचानक नदीला पूर आला.
हा, ते इकोवाला गेला, कारवाला गेला.
एवढा पूर आला की पूर्ण नाले तुडुंब भरून वाहू लागले आणि पूर्ण रोडवर पुराचं पाणी आलंय. म्हणून काही गाड्या थांबल्या, ट्रॉफिक सुद्धा भरपूर झालेली आहे. म्हणून या रस्त्याने प्रवास करणे टाळा.
इकडं मारा ठेवून इकडे साईडला कशाला मारतो तो?
हा बघा, हा चिंबीपाडा कुहे पूल आहे. या पुलावरून आत्ताच पाणी गेलं, आता पाणी कमी झालं आणि आम्ही चाललोय बघा. ह्या एवढ्या मोठ्या पुलावरून सुद्धा पाणी गेलं, एवढा जबरदस्त पूर आलेला हा. पूर्ण पाणी भरलं तर इथे. आता थोडं कमी झालं आणि आम्ही आता घरी चाललोय. आज भरपूर पाऊस झाला आणि हे बघा, अजून तरी आम्ही घरी जाताना पुढे रोडवर पाणी आहेच आणि रिक्षावाल्याने डायरेक्ट त्या पाण्यामध्येच रिक्षा टाकली बघा आणि त्या साईडला काढली. एवढं पाण्यामध्ये अर्धा रिक्षा त्याचा बुडला तरी पण त्याने रिक्षा पाण्यातून <laughs> काढली. म्हणजे लोक आपला जीव मुठीत धरून सुद्धा हा पाण्यातून प्रवास करतात. हा बघा, त्या साईडला कुहे गाव आहे आणि ह्या साईडला चिंबीपाडा आणि पूर्ण मध्ये रस्त्यावर पाणीच पाणी आहे, तरी सुद्धा लोक त्याच्यातून गाड्या टाकून आपला प्रवास करीत आहेत.